जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. आणि यानंतर आपल्या
आहे, जागतिक हेरिटेज दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्या वारशामध्ये त्यांना सहभागी करून घेतला आहे. त्याच्यामुळे काय होईल तर जगभरातले आपण तर सगळे शिवप्रेमी तिथे जातोच, तिथे जल्लोषात जातो, नतमस्तक होतो, पण आता जगातल्या अनेक देशातली लोक सुद्धा त्याच्याकडे त्या ठिकाणी येतील. तिथलं त्या ठिकाणचं म- माणसांची वर्दळ वाढली, पर्यटन वाढलं की तिकडच्या लोकांचा व्यवसाय सुद्धा वाढू शकेल. हाही एक त्याच्यामधला मुद्दा आहे.
आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या दोन दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे बारा गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला या याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत, त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिव शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल. आणि.